खालापूर प्रेस क्लबने प्रगतशील शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन केला सत्कार. शिवाजी ठाकूर व अर्पिता पाटील या शेतकऱ्यांचा गौरव. जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी राजाचा दरवर्षी पावसाळ्यात शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन रायगड प्रेस क्लब संलग्न असलेला खालापूर प्रेस क्लब सत्कार समारंभ करीत असतात. यावर्षीही खालापूर प्रेस क्लबच्या वतीने बारा जुलै रोजी खालापूर तालुक्यातील वयाल येथील शेतकरी शिवाजी ठाकूर तसेच परखंदे येथील महिला शेतकरी अर्पिता पाटील यांच्या शेताच्या बांधावरती आदर्श शेतकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ सल्लागार भाई ओवाळ, प्रवीण जाधव, खालापूर प्रेस क्लब अध्यक्ष तथा रायगड जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, कार्याध्यक्ष अनिल पाटील, सचिव रवींद्र मोरे, उपाध्यक्ष एस टी पाटील, ग्रामीण उपाध्यक्ष काशीनाथ जाधव, खजिनदार समाधान दिसले, सहखजिनदार संतोषी म्हात्रे, सहसचिव राज साळुंके, प्रसिद्धी प्रमुख नवज्योत पिंगळे आदींनी मेहनत घेतली. तर शेतकरी शेतामध्ये जीवापाड मेहनत करून धान्य पिकवत असतो. उन्हाची आणि पावसाची तमा न बाळगता तो सतत धडपड करत असतो, म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा म्हणून ओळखले जाते. अशा दोन प्रगतशील शेतकऱ्यांचा खालापूर प्रेस क्लबच्या वतीने झाड शाल सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. वयाल येथील असलेले शेतकरी शिवाजी काथोर ठाकूर यांनी शेतीला जोडधंदा म्हणून मत्स्य व्यवसाय, कुक्कुटपालन, भाजीपाला पिकवणे, शेतात विविध प्रकारचे कडधान्य व पाळीव पशुसाठी लागणारे अन्न हे शेतात पिकवणे आणि वृक्ष लागवड केली आहे. तसेच वावोशी परिसरातील परखंदेमधील अर्पिता अमित पाटील यांनी महिला असताना शेती टिकून ठेवली असून दुग्ध व्यवसाय, विविध प्रकारचे कडधान्य, भाजीपाला लागवड, वृक्ष लागवड, नाचणी, भेंडी, सूर्यफूल आदी उपक्रम शेतात राबविल्याने त्यांच्या या शेती व्यवसायातील उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत खालापूर प्रेस क्लबने बारा जुलै रोजी गौरव करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
जिल्हा प्रेस क्लबच्या आदेशानुसार खालापूर तालुक्यामध्ये खालापूर प्रेस प्रेस क्लबच्या माध्यमातून दोन प्रगतशील शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा आज या ठिकाणी पार पडला. पहिले शेतकरी होते ते वायाल येथील, त्यांनी चांगल्या पद्धतीने शेतीमध्ये प्रयोग करून शेती व्यवसाय टिकून ठेवून वेगवेगळे पीक घेत असे शिवाजी ठाकूर होते. त्यांचा सन्मान झाल्यानंतर दुसरा सत्कार हा खऱ्या अर्थानं एका महिलेचा आणि शेतकऱ्याचा सन्मान असेल अशा पद्धतीचं परकांदे येथील अर्पिता अमित पाटील यांचा सन्मान झाला. या सन्मान सोहळ्याला येथील महिला बचत गट असतील आणि तेथील ग्रामस्थ असेल असे उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी सर्वांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर सर्व स या परिसरातील सहकारी पत्रकारही उपस्थित होते. तिथले सगळे राजकीय असतील, सामाजिक असेल, ग्रामपंचायत सगळे सरपंच, उपसरपंच अशा पद्धतीनं हा सोहळा या ठिकाणी कौतुक सोहळा पार पडला. या सोहळ्यामुळे खऱ्या अर्थानं जे पुरस्कार विजेते आहेत त्यांनी सांगितलं की या पुरस्कारामुळे अधिक अधिक असा आम्हाला शेतीमध्ये अधिक पीक घेण्यासाठी बळ मिळेल आणि खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्याचा सन्मान असल्याचं त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. धन्यवाद.
बंद.